भारताच्या प्रगतीमध्ये आपल्या कामगारांचा मोठा वाटा आहे. परंतु स्थलांतर करणाऱ्या या कामगारांच्या राहण्याच्या सुविधा किती दर्जेदार आहेत? बऱ्याच वेळा कामगारांना तात्पुरत्या राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने मिळत नाही. यामुळे त्यांचे जीवनमान खालावत जाते. आता कामगारांसाठी ट्रान्झिट कॅम्प सुविधा निर्माण केली जात आहे. या आधुनिक कॅम्प्समध्ये आरामदायी व सुरक्षित निवासाची हमी आहे. बांधकाम कामगार कामानिमित्त सतत स्थलांतरित होत असतात. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाल्यानंतर प्रत्यक्ष काम मिळेपर्यंत सदर बांधकाम कामगारांना राहणे, शौचालय, पाळणाघर इत्यादी अभावी मूलभूत सोयी सुविधेकरिता त्रास सहन करावा लागतो. बांधकाम कामगारांना labour cum night shelter, mobile toilet, mobile frames अशा सोयी सुविधा मंडळामार्फत उपलब्ध करून देण्यात येतात. बांधकाम क्षेत्रात काम करणारे कामगार हे देशाच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत असतात. तसेच ते वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात, त्यामुळे अनेकदा ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात आणि सततच्या स्थलांतरणामुळे त्यांना राहण्याची आणि मूलभूत सुविधांची कमतरता निर्माण होते. कामगारांच्या या समस्येवर उपाय म्हणून बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ राज्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना राहण्यासाठी ट्रान्झिट कॅम्पची सुविधा उपलब्ध करून देते. कामगारांना ट्रान्झिट कॅम्प अंतर्गत दिल्या जाणारी सुविधा. पुरुष आणि महिलांना राहण्यासाठी स्वतंत्र निवासाची व्यवस्था दिली जाते. ट्रान्झिट कॅम्पमधील खोल्या ह्या स्वच्छ आणि हवेशीर असतील व हवा खेळती राहील याची दक्षता घेतली जाईल. कामगारांना झोपायला पलंग तसेच उशी, गादी व पांघरण्यासाठी चादरीची सुविधा दिली जाते. स्वच्छ स्नानगृहांची व्यवस्था दिली जाते. पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची सुविधा, विजेची सुविधा दिली जाते. रूममध्ये स्वयंपाकघरची सुविधा दिली जाते. ट्रान्झिट कॅम्पमध्ये प्राथमिक आरोग्य सुविधा दिली जाते. कामगारांच्या लहान मुलांसाठी पाळणाघराची व्यवस्था. कामगारांना मनोरंजनाच्या साधनांची व्यवस्था केली जाते. योजनेचे उद्दिष्ट: बांधकाम कामगारांना तात्पुरता सुरक्षित निवारा उपलब्ध करून देणे. कामगारांचे व त्याच्या कुटुंबाचे ऊन, वारा, पाऊस, थंडी यांपासून संरक्षण करणे.
योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता. अर्जदार कामगार हा बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ अंतर्गत नोंदणीकृत असलेले कामगार. महत्त्वाच्या बाबी. शासन अथवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मालकीच्या जागेवर सदर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सदर सुविधा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असेल. सदर सुविधा प्रथम महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रात देण्यात येतील. सदर सुविधांचा वापर फक्त बांधकाम कामगारांकरिताच करण्यात येईल. सदर सुविधेचा वापर शुल्क आकारून निशुल्क पद्धतीने करताना त्याबाबतची नोंद रजिस्टरमध्ये ठेवण्यात येईल. Transit accommodation, labour cum night shelter करिता उभारण्यात आलेले इमारतीमध्ये सर्व सोयी सुविधांचा समावेश असेल. मंडळामार्फत नोंदीत बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ वाटपाकरिता होणाऱ्या वार्षिक खर्चाच्या तुलनेत दहा टक्के पेक्षा जास्त खर्च अशा सुविधांवर करण्यात येणार नाही. ज्या बांधकाम साईटवर शंभर ते दोनशे पन्नास पर्यंत बांधकाम कामगार काम करतात अशा ठिकाणी ट्रान्झिट कॅम्पची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. सदर योजना महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात राबविण्यापूर्वी सदर क्षेत्रात चालू असलेल्या बांधकाम साईटचे सर्वेक्षण करण्याची जबाबदारी नियुक्त संस्थेची राहील. सदर सुविधेकरिता शासन, महानगरपालिका, नगरपालिका, कंत्राटदार यांचेमार्फत जागा उपलब्ध करून देतील. परिसरातील बांधकाम साईटचे काम पूर्ण झाल्यानंतर सदर ट्रान्झिट कॅम्प स्थलांतरित करण्यात येतील व ट्रान्झिट कॅम्प करिता वापरण्यात आलेली जागा संबंधित संस्थांच्या ताब्यात देण्याची जबाबदारी नियुक्त संस्थेची राहील. ट्रान्झिट कॅम्पची स्थापनेमुळे बांधकामाच्या साईटवर अथवा परिसरातील नागरी सुविधांवर विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेणे नियुक्त संस्थेवर बंधनकारक राहील. ट्रान्झिट कॅम्पमध्ये निवास, स्वयंपाकघर, स्वच्छतागृह या मूलभूत सुविधांचा समावेश राहील. उपरोक्त संस्थांकडून जागा उपलब्ध न झाल्यास ठराविक कालावधीसाठी जागा भाड्याने घेण्यात येईल. सदर जागेचे भाडे मंडळाकडून नियुक्त संस्थांना अदा करण्यात येईल. ट्रान्झिट कॅम्पची देखभाल, दुरुस्ती, स्वच्छता, पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा इत्यादीबाबतची जबाबदारी नियुक्त संस्थाची राहील. सदर ट्रान्झिट कॅम्पच्या देखभाल, दुरुस्तीकरिता प्रशिक्षित व्यक्तीची नेमणूक करणे नियुक्त संस्थेस बंधनकारक राहील. ट्रान्झिट कॅम्पचे कामगारांना होणारे फायदे. कामगारांसाठी परवडणारे निवास. ट्रान्झिट कॅम्प हे कामगारांसाठी परवडणारे निवास आहे, विशेषतः जे शहरात नवीन आहेत किंवा ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही.
सुविधांमध्ये सुधारणा. ट्रान्झिट कॅम्प अंतर्गत स्वच्छ पाणी, वीजपुरवठा आणि स्वच्छता सुविधांसारख्या मूलभूत सुविधा मिळते. सुरक्षा. ट्रान्झिट कॅम्पची सुरक्षा कर्मचाऱ्यांद्वारे देखरेख केली जाते आणि ते कामगारांना धोक्यांपासून संरक्षण प्रदान करते. सामुदायिक भावना. ट्रान्झिट कॅम्प कामगारांना एकत्र येण्यासाठी आणि सामाजिक संबंध निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करतात. स्वस्त निवास. ट्रान्झिट कॅम्प हे खाजगी राहण्याच्या पर्यायांपेक्षा स्वस्त असते. जेवण. अनेक ट्रान्झिट कॅम्पमध्ये कामगारांना स्वस्त दरात जेवणाची सुविधा उपलब्ध असते. कामगारांना राहण्याची आणि मूलभूत सुविधांची उपलब्धता मिळेल. कामगारांचे होणारे स्थलांतर थांबेल. कामगारांना कामाच्या ठिकाणी राहायला ट्रान्झिट कॅम्पची सुविधा सुरू केल्यामुळे त्यांना प्रवासाची चिंता करण्याची गरज भासणार नाही व त्यामुळे त्यांची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढेल. योजना अंतर्गत आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक mail I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर ठेकेदार. महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र. योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. कामगार.